नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सटाणा, देवळा, उमराणा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मनमाड तसेच लासलगाव येथील आजचे म्हणजे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्तेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये, सरासरी भाव होता त्रेचाळीसशे सत्तर रुपये, कमीत कमी भाव होता अडतीसशे रुपये, तसेच खादोती हजार ते अठ्ठावीसशे रुपये व येथील आजची आवक होती तीनशे पंचवीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्तेचाळीसशे ते पंच पाच हजार रुपये, सरासरी भाव होता पंचेचाळीसशे ते सत्तेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता त्रेचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पस्तीसशे ते शेहेचाळीसशे रुपये, तसेच खालोती पंधराशे पन्नास ते पस्तीसशे तीस रुपये व येथील आजची आवक होती एकशे सत्तावन्न नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता पंचेचाळीसशे पन्नास रुपये व कमीत कमी भाव होता चार हजार रुपये, तसेच खादोती एकवीसशे ते तेहतीसशे रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्तेचाळीसशे पंचवीस रुपये, सरासरी भाव होता पंचेचाळीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता चार हजार रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती चौतीसशे अकरा ते चौवेचाळीसशे रुपये, तसेच खादोती एकवीसशे ते बत्तीसशे रुपये व येथील आजची आवक होती बहात्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बावनशे साठ रुपये, सरासरी भाव होता शेहेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता त्रेचाळीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती सदोतीसशे ते एक्केचाळीसशे पंचवीस रुपये, तसेच खादोती दोन हजार ते पस्तीसशे रुपये व येथील आजची आवक होती चार हजार चारशे क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता त्रेचाळीसशे सत्तावीस रुपये, सरासरी भाव होता एकोणचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सदोतीसशे रुपये, तसेच खादोती बाराशे ते आठ अठ्ठावीसशे रुपये व येथील आजची आवक होती छत्तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्तेचाळीसशे अकरा रुपये, सरासरी भाव होता पंचेचाळीसशे वीस रुपये, कमीत कमी भाव होता सदोतीसशे एक्क्याऐंशी रुपये, तसेच खादोती चौदाशे अकरा ते छत्तीसशे रुपये व येथील आजची आवक होती एकशे सत्याऐंशी नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.